साथ संजय राऊत लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा आधी संजय राऊतांनी ट्विट केले आणि त्यामध्ये अक्षय शिल्लीला आणताना एक व्हिडिओ त्यांनी आहे आणि त्याच्यामध्ये पूर्ण प्रत्येकाला खेड्या आणि काळे कापे म्हणून असा अक्षय असताना जे काय झाली महाराष्ट्राला ते कळलं पाहिजे असेल हा पण हाच प्रश्न मी सकाळपासून विचारते जेव्हा मी तो पूर्ण व्हिडिओ पाहिला हा प्रश्न म्हणून मी काली प्रेसशी मी का नाही बोलले कारण मलाही म्हणजे वाटत होता आणि नंतर सगळ्या चॅनलवर एन्काउंटर शब्द महाराष्ट्रात एन्काउंटर हा शब्द मी ऐकलेला नाही अनेक राज्यांमध्ये एन्काउंटर येतात पण महाराष्ट्रात एन्काउंटर हा शब्द मी कधीच खरं तर ऐकलेला नाही त्यामुळे मग एन्काउंटर आहे का नक्की काय झालं त्याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे आणि ज्याचं तो मी तर म्हणतो त्या हात बांधलेत तर तुम्ही पुढचं दाखवून जर काळा कपडा होताच तोंडा चेहऱ्यावर पूर्णपणे झाकलेला होता मग त्यांनी ती बंदूक घेतलीच कशी पोलिसाला गोळी लागलीच कशी याची उत्तरं सरकारला द्यावी लागतील याच्यामधून एक संजय राऊतांनी प्रश्न उपस्थित केला किंवा ठाकरे गटाच्या सातत्यानं असं म्हणतात की कुणाला तरी वाचवण्यासाठी हा केलेला केलेला एन्काउंटर आहे याकडे तुम्हाला नक्की तसंच वाटत नाही एक तर हा एन्काउंटर झालाच कसा हाच मला मोठा प्रश्न पडलाय तुम्ही कमिटमेंट काय केली होती की फास्ट ट्रॅक कोर्ट मधून लवकरात लवकर एफ आय आर वेळेवर झाला का याचं तो प्रश्नाचं तो उत्तर सरकारने दिलं पाहिजे फास्ट ट्रॅक कोर्ट करून जाहीर रित्या आम्ही याला फाशी देऊ हे म्हणलं होतं की नाही सरकार मग सरकारने काय केलं एफ आय आर ला किती वेळ लागला आणि का एवढा वेळ लागला या सगळ्याची उत्तरं सरकारला द्यावी लागतील सरकारला सुटका नाही याच्यातून आणि ही पार्श्वभूमी असली ती ही एक बाजू पण त्याचबरोबर यांचे वाचाळवीर काय बोलतात याच्यातूनही या सरकारला सुटका नाही आणि महागाई बेरोजगारी आणि या सर, सरकारचा भ्रष्टाचार या सगळ्याची उत्तर या सरकारला द्यावी लागतात काल राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत चोवीस निर्णय झाले याच्यामध्ये मला वाटतं परशुराम आर्थिक विकास महामंडळाची स्थापना कार्य करण्यात आला राजपूत समाजासाठी महाराणा प्रताप

आज त्यांच्या लक्षात आलंय की त्यांना सांगण्यासारखं काहीच नाही म्हणून दर कॅबिनेट मध्ये नवीन नवीन निर्णय घेऊन काहीतरी नवीन नवीन एक पंधरा दिवसाचा पाऊस ते पाडत असतात त्याच्यामुळे मला काही आश्चर्य वाटत नाहीये या सरकारचं हे सरकार पॅनिक मोड मध्ये जे इतके वर्ष केलं नाही एकदमच पंधरा दिवसात का एवढा उत्साह आलाय या सर गतिमान सरकारला चव्हाणांनी मागणी केली की केंद्र सरकारनं गृहमंत्री गृहमंत्र्यांचं पद द्र काढून मी तर अनेक दिवस ही मागणी करते की माझ्या स्वतः मला देवेंद्रजींकडून खूप अपेक्षा होत्या जरी मी विरोधी पक्षात असले तरी ज्या व्यक्तीने पाच वर्ष राज्याचं मुख्यमंत्री म्हणून काम केलं त्याच्याकडून माझ्या खूप अपेक्षा होत्या विरोधक असला तरी काय तो दिलदार असला पाहिजे पण या परिस्थितीत गेल्या दोन अडीच वर्षात ज्या पद्धतीने म्हणजे संघटनेमध्ये देवेंद्रजींचा काय रोल आहे किंवा जे निर्णय घेतले जातात ते मुख्यमंत्र्याला उपमुख्यमंत्री केलाय त्यामुळे त्या सगळ्या परिस्थितीत त्यांचा इमोशनल घालमेल काय असेल याच्यावर मी नाही भाष्य करू शकत पण त्याचबरोबर त्यांच्याकडून आमच्या अपेक्षा होत्या पण ते जेव्हा जेव्हा होम मिनिस्टर होतात गृहमंत्री होतात तेव्हा क्राईम या राज्यात वाढतो आपल्या जिल्ह्यात तुम्हीच मला प्रश्न विचारलेत क्राईमबद्दल त्यामुळे क्राईम या राज्यात ते आल्यावर वाढलेत का तो हो आणि माझा डेटा नाही पत्रकारांचा आणि सरकारी डेटाचा ड्रग्जमध्ये वाढ खून वाढ बलात्कार महिलांवरती अत्याचार वाढ त्याच्या हिट अँड रनच्या केसेस त्याच्यात वाढ मग प्रशासन आता तर हे पोलीस पण नाही राहिली पोलिसांना पण एक माणूस गोळी घालतोय आणि तुम्हाला आठवत असेल तुमच्या चॅनलवर एका महिन्यापूर्वी एका पोलिसाला जाऊन दम दिला होता हेचेच आमदार पोलीस स्टेशनला जाऊन जर गोळ्या मारत असतील तर आजच्या पुढे काय बोलणार आम्ही तुम्ही मला सांगा कसा विश्वास राहणार या सरकारवर माय बाप जनतेचा एकीकडं मराठा संदर्भात आंदोलनासंदर्भात दारांगीणचं आहे धनगर समाज सुद्धा आंदोलन करते मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कुणबींना कुणवींचे जे तीन वोट जातील तर त्याचा ओबीसी मध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय झाला तर या संदर्भात आपण काय का, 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 कशा दृष्टीनं पाहूया पूर्णपणे मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाची फसवणूक त्या सरकारने केलेली आपल्याच बारावर शारदा प्रांगण शेजारी बसलोय इथेच झालं होतं ना आंदोलन दहा वर्षापूर्वी धनगर समाजाला पहिल्या मध्ये आम्ही आरक्षण देऊ तुम्ही सगळ्यांनी ऐकले की नाही मग झाले का दहा वर्ष पूर्ण झाली त्या गोष्टी का नाही मग आरक्षण मिळालं मराठा समाजाच्या आं प्रत्येक आंदोलनाला माननीय मुख्यमंत्री स्वतः जातात का नाही निर्णय झालाय जरांगे पाटलांना परत परत का आंदोलन करावं लागलंय त्याच्या चिंता नाही यांना त्यांच्या तब्येतीची मग याला जबाबदार कोण आहे ह्या सगळ्या सगळे जे आरक्षणामध्ये आज जे तणाव निर्माण झालाय त्याला पूर्णपणे राज्यात ट्रिपल एंजिनचा खोके सरकार जबाबदार आहे तिबद्दल शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी प्रकार देवाजवले आणि पेडे महिलांना वाटले अक्षरशिंद करणार आणि महाराष्ट्रातील हे प्रकरण जे आहे ते कालपासून चर्चेत आहे त्याच्यानंतर शिंदे गटाचे पदाधिकारी असं करतो त्यांचा अधिकार आहे पण जर फाशी दिली असती तर आम्ही पहिला पेढा हा माननीय मुख्यमंत्र्यांना मी दिला कारण का हा देश संविधानानी चालतो कोणाच्या मनमर्जीनी चालत नाही चा मन आणि आता हे खूपच चिंताजनक आहे की ज्याचा चेहरा पूर्ण झाकला होता हात बांधले होते बेड्या होत्या त्याच्यात अशा व्यक्ती मग त्यांनी गोळी कशी चाली ती बंदुकीपर्यंत कसा पोहोचला पोलिसावर अटॅक कोणी केला आपल्या पण एका पोलिस याला लागली ना तो या महाराष्ट्रात सुपुत्र आहे ना आपल्या सुपुत्रालाच गोळी लागली ना मग त्याची त्याची जबाबदारी घ्यायला नको कोणी त्याची पूर्ण इन्क्वायरी झाली पाहिजे ओके okay? सॉरी तुम्हाला थांबायला राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा